Maharashtra मधील सर्वात सुंदर 5 घाट. Maharashtra हे नैसर्गिक देणगी लाभलेले एक राज्य आहे. Maharashtra मध्ये खूप मोठ्या मोठ्या दऱ्या, मोठे डोंगर, पर्वत आहेत. अशा या डोंगरातून जाणारे वळणावळणाचे रस्ते म्हणजे घाट रस्ते. अशा काही घाटातून प्रवास करत असताना निसर्गाच्या खूप जवळ जायचा अनुभव भेटतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मी मनोज आणि आज आपण पाहूया Maharashtra मधील सर्वात सुंदर 5 घाट. नंबर 5, kashedi ghat. हा घाट खूपच सुंदर आणि आकर्षक आहे. त्याचप्रमाणे या कशेडी घाटमध्ये अपघाताचे प्रमाण सुद्धा खूप जास्त आहे. या घाटात वाहनांची नेहमी गर्दी पाहायला मिळते. हा घाट मुंबई गोवा या महामार्गावर आहे. Maharashtra मधील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येतो. नंबर 4, कुंभार्ली घाट. सह्याद्रीच्या कुशीत वसलेला हा सुंदर असा घाट कराडवरून चिपळूणला जाताना लागतो. कायम शुद्ध हवा आणि घनदाट जंगलाने वेढलेला हा घाट आहे. या घाटामध्ये आपल्याला जंगली प्राणी सुद्धा पाहायला मिळतात. रात्रीच्या वेळी या घाटातून जाणं म्हणजे एक रिस्की समजलं जातं. हा घाट 17 किलोमीटर अंतराचा आहे. नंबर 3, कासार घाट. Maharashtra मधील सर्वात सुंदर घाटामध्ये हा घाट मोजला जातो. कासार घाट हा खूपच जास्त वळणावळणाचा असल्यामुळे याला अपघाती घाट असेही म्हटले जाते. या घाटातून जाताना आपल्याला वन्य प्राण्यांचेही दर्शन होऊ शकते. नंबर 2, malshej ghat. malshej ghat म्हटलं की पावसाळा ऋतू आठवतो. पावसाळ्यात या घाटातून धबधबे पाहायला मिळतात. निसर्गप्रेमी आवडीने या घाटात पावसाळ्याच्या सीझनमध्ये जातात आणि ते धबधबे पाहण्यासाठी निसर्गप्रेमी खूप गर्दी करत असतात. हा घाट कल्याण ते अहमदनगर या महामार्गावर येतो. नंबर 1, ताम्हिणी घाट. Maharashtra मधील सर्वात अप्रतिम घाट म्हणून ताम्हिणी घाटला ओळखले जाते. या घाटाचा डोंगरावर वेगवेगळ्या नवनवीन झाडांचे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर जंगली डुक्कर, जंगली गवे, जंगली हरिण असे बरेच प्राणी आपल्याला या जंगलात पाहायला मिळतात. कोणताही ऋतू असला तरी एसी पेक्षा थंड हवा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. पावसाळ्याच्या सीझन मध्ये या ठिकाणी खूप मोठे मोठे असे धबधबे पाहायला मिळतात. दरड कोसळण्याचे सुद्धा चान्सेस पावसाळ्यात या ठिकाणी असतात. मुंबई रत्नागिरी या महामार्गावर हा घाट वसलेला आहे. मुंबईपासून 140 किलोमीटर अंतरावर हा घाट आहे. या घाटात खूप मोठे मोठे आणि अतितीव्रतेचे वळणे खूप आहेत. अशा प्रकारे या घाटांना Maharashtraतील TOP5 घाट म्हणून ओळखले जाते. नवीन गोष्टींची माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.